कुरुंदवाड पोलिसांनी शहरातील दोन वेगळ्या ठिकाणाहून गांजा सेवन करणाऱ्या तीन युवकांसह गांजा विक्री करणाऱ्यास ताब्यात घेतले. प्रणित मुरग्याप्पा शेडबाळे वय एकोणीस, रितेश काका सोमाळी वय एकोणीस, प्रथमेश नारायण आवळे वय वर्ष एकोणीस, सर्व राहणार कुरुंदवाड, तर मिरज येथील हुसेन बादशाह सय्यद राहणार मिरज याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांच्या आदेशानुसार जिल्ह्यात गांजा तसेच अंमली पदार्थ सेवन विक्री याच्यावर धडक कारवाई होतीये. दरम्यान कुरुंदवाड हद्दीमध्ये गेल्या काही दिवसांपासून गांजा विक्री तसेच अंमली पदार्थाच्या सेवनाचं प्रमाण वाढलं असून यामध्ये अल्पवयीन युवकांची संख्या मोठी आहे. यामुळे शहरात गुन्हेगारी वाढली असून शहरात अंमली पदार्थ सेवनामुळे खुनाचे प्रकार देखील घडल्याची चर्चा शहरात आहे. दरम्यान कुरुंदवाड पोलिसांनी या अंमली पदार्थाला मुळासकट उपटून काढण्यासाठी कडक कारवाईची मोहीम हाती घेतली असून आज बुधवारी तीन मुलांना गांजाचं सेवन करताना ताब्यात घेतलं आहे. तसेच ताब्यातील आरोपी यांनी मिरज येथील हुसेन बादशाह सय्यद याच्याकडून गांजा घेतला असल्याचं सांगितलं. वरून सय्यद याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून आठशे साठ ग्रॅम गांजा जप्त झाला आहे. सय्यद यांच्यावर याआधी मिरज पोलीस ठाण्यात सहाय्य सहा गुन्हे नोंद दाखल केले आहेत. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक सागर पवार करीत आहेत. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.